चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण भरती, मुख्यसेविका, TIT, combine pre आणि इतर सगळ्या परीक्षा. विशेषतः हे जे प्रश्नसंच आहेत हे TCS पॅटर्नचे आहेत. Abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण तुमच्यासाठी हे अवेलेबल करून देतो आहोत. आजचे प्रश्न जरा हटके असणार आहे, रिपीट होणार नाही प्रश्न हे मी बघतोय. आपले जीकेचे सगळे घटक कसे कव्हर होतील, वेगवेगळे विषय कसे कव्हर होतील याची मी काळजी घेतो आहे. प्रश्न पहिला आहे, 11वं मूलभूत कर्तव्य खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्तीच्या आधारे जोडण्यात आलं होतं? बघा, एकूण मूलभूत कर्तव्य 11 आहेत. मूलभूत कर्तव्य संदर्भातली ती समिती सगळ्यांना माहिती का? स्वर्णसिंह कमिटी म्हणतो आपण तिला, स्वर्णसिंह कमिटी. पहिल्यांदा पहिले 10 कर्तव्य जे आहेत ते कधी जोडण्यात आले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. 10 कर्तव्य आणि ते 10 कर्तव्याची घटना दुरुस्ती ती सुद्धा तुम्हाला सांगता आली पाहिजे. आता हे मी 11व्याबद्दल तुम्हाला प्रश्न टाकलाय, पण ते पहिले 10 ते तुम्हाला सांगता येतात का? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, जमलं तर बेस्ट. मग ही 86वी घटनादुरुस्ती आहे, 2002 ची ही घटनादुरुस्ती आहे. 11वं कर्तव्य पालकांनी बालकांचं शिक्षण, पालकांना शिक्षण देणे हे या ठिकाणी कर्तव्य आहे. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम UNDP म्हणतोय आपण, याचा मानव विकास अहवालासाठी <clears throat> जागतिक बहुआयामी गरिबी निर्देशांक कोणत्या वर्षापासून आरंभ करण्यात आला? बघा, ज्याला MPI असं म्हणता आहे. बहुआयामी मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असं आपण त्याला म्हणू शकतो. कधीपासून सुरू झाला? UNDPचा, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम असं आपण त्याला म्हणतो. थोडंसं अर्थशास्त्रावरचा हा प्रश्न आहे आणि येऊ शकतात अर्थशास्त्रावर काही प्रश्न येतील तुम्हाला, तुम्हाला ते वाचायचं आहे. 2 नंबरचा प्रश्न आहे. 2010 पासून हा MPI त्या ठिकाणी मोजण्यास सुरुवात झाली. पुढे मानवी लोकसंख्येच्या तुलनेमध्ये संसाधनाच्या वाढत्या टंचाईबद्दल चिंता व्यक्त करणारे पहिले अर्थशास्त्रज्ञ म्हणूया आपण कोण होते? बघा, लोकसंख्येचा सिद्धांत कोणी मांडला हा एक प्रश्न गाजलेला आहे. म्हणजे लोकसंख्या कोणत्या गतीने वाढते, मग त्या तुलनेमध्ये आपले अन्नधान्य वगैरे कोणत्या गतीने वाढतं, तो लोकसंख्येचा प्रसिद्ध सिद्धांत कोणी मांडला तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी याच्या आधी घेतलेला आहे. पण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये संसाधनं कसे त्या ठिकाणी कमी पडू शकतात हे पहिल्यांदा कोणी मांडलं? Charles Lyon, sir Robert Malthus, John Stuart Mill, Adam Smith. 3 नंबरचा प्रश्न. आणि तेच ज्यांनी लोकसंख्येचा सिद्धांत मांडला असं म्हटलंय का मी, तेच हे सर रॉबर्ट माल्थस. माल्थसचा सिद्धांत लक्षात ठेवायचं आहे. माल्थस आहे ना, हे नाव तुम्हाला लोकसंख्येच्या सिद्धांतामध्ये लक्षातच ठेवावं लागेल. हा जनरल जीकेचा प्रश्न आहे प्युअर. महाराष्ट्राचा खालीलपैकी कोणता जिल्हा तापी खोऱ्यामध्ये येत नाही? बघा, नंदुरबार, सातारा, जळगाव, नाशिक. आता तापी कुठून वाहते आपल्याला माहित आहे.
महाराष्ट्र आणि इतर कोणत्या राज्याच्या सीमेवरून तापी वाहते तेही तुम्हाला माहिती आहे. ही एक पश्चिम वाहिनी मोठी नदी आहे हेही आपल्याला माहिती आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, कोणतं तापी खोऱ्यात येत नाही असं म्हटलंय. बघा, यामध्ये नंदुरबार येतं, जळगाव येतं, नाशिक येतं, साताऱ्याचा काही संबंध नाही, सातारा खाली आहे. मग सातारा जिल्हा कोणत्या नदीच्या खोऱ्यात येतो? कृष्णा, कोयना, गोदावरी? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडंसं तुमच्या डोक्याला जरा चालना भेटावी म्हणून विचारतो हे प्रश्न. कोणतं नृत्य आहे? त्रिपुराचं नाही, म्हणजे 3 त्रिपुराचे आहे. आमच्या ज्ञानामध्ये आणखी भरच पडणार आहे. 3 तर तुम्हाला नोट डाऊन करता येणार आहे. गारिया, पंथी, होजागिरी, धमेल. तुम्ही म्हणाल असे प्रश्न येतात का? येतात. हे TCSचं तर खास वैशिष्ट्य आहे. हे तुम्हाला येत नाही ना ते विचारतात ते. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, गारिया त्रिपुरामधला आहे, होजागिरी त्रिपुरामधला आहे, धमेल त्रिपुरामधला आहे, पंथी नाही. नाथपंथी संप्रदाय आपल्याकडे असतो, हे पंथी त्रिपुरामध्ये नाही. पंचायत समिती दर महिन्याला कमीत कमी किती बैठका घेणे बंधनकारक आहे? मासिक सभा म्हणतो आपण त्याला. ग्रामपंचायतला दर महिन्याला एक मासिक सभा घ्यावी लागते. जिल्हा परिषदेला किती महिन्याला एक मासिक सभा घ्यावी लागते? वर्षातून किती घ्यावी लागतात हा एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. पण पंचायत समितीला काय? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दर महिन्याला एक मासिक सभा पंचायत समितीची सुद्धा झाली पाहिजे. सध्या आपल्याला माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका नाहीये, त्यामुळे ही सभा वगैरे सगळं बंद आहे सध्या. सध्या प्रशासक, चलो प्रशासकीय कार्यभार सगळा चालू आहे. 2011 आहे जनगणना, त्यानुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? 382 प्रति चौरस वर्ग असं आपण म्हणूया, प्रति चौरस वर्ग किलोमीटर असं आपण त्याला म्हणतो. वर्ग किलोमीटर म्हटलं गेलंय, प्रति वर्ग किलोमीटर 296, 356, 310. 2011ची जनगणना. पाट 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 आता फार सरसपाट म्हणजे आती झालंय. हा, 282 एवढी ती होती दर चौरस किलोमीटरला. पुढे कोणती मृदा लोह ऑक्साईडने खूप समृद्ध आहे? बघा, लोह ऑक्साईडने समृद्ध असलेली मृदा. जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिडीकरण आणि अपक्षालन परिस्थिती हवामान असलेल्या अनेक प्रकारच्या खडकांपासून ती तयार होते. जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिडीकरण आहे, अपक्षालन आहे, त्या प्रकारची परिस्थिती असलेलं हवामान. गाळाची मृदा, तांबडी मृदा, जांभी मृदा, रेगूर मृदा. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. तुम्हाला हे प्रश्न कसे वाटतात मला आधी ते सांगा. थोडेसे हाय लेवलचे प्रश्न घेतले, लय सोपे सोपे करून तुम्ही जर वेळेवर जर मग असे प्रश्न आले तर तुमचा गोंधळ नाही झाला पाहिजे. इंटरेस्टिंग. लोह ऑक्साईड, जांभी मृदा, जांभा कलर जो आहे का तो येतोच लोहामुळे. काय म्हणतो मी, जांभी मृदा इथे लक्षात ठेवायची आहे, जिथे जास्त प्रमाणावर ऑक्सिडीकरण आहे, अपक्षालनाची परिस्थिती आहे, तशा खडकांपासून ती तयार होते, माहीत असली पाहिजे.
तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील, तुम्हाला या लेक्चरचा फायदा होत असेल तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. खरं म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स तुम्ही देतायत या TCSच्या सिरीजला. आपण इंग्लिशचे सुद्धा TCSचे लेक्चर घेतोय, गणित बुद्धिमत्तेचे लाईव्ह सेशन घेतो आहे, GKचे घेतोय, मराठीचे घेतोय. ओके, आता तुम्हाला काही जणांना आहे ना मुख्य सेविकेच्या टेस्ट पाहिजे, फक्त टेस्ट पाहिजे, किंवा काहींना फक्त नोट्स पाहिजे आहेत तांत्रिकच्या आणि इतर, काहींना समाज कल्याणच्या नोट्स आणि टेस्ट पेपर पाहिजे आहेत गृहपालसाठी किंवा निरीक्षक, त्यांच्यासाठी ना हा मोबाईल नंबर, या नंबरला तुम्हाला मेसेज करायचा आहे की मला डेमो टेस्ट किंवा नोट्स तुम्हाला जे पाहिजे असेल ते पाठवा. मुख्य सेविका किंवा समाज कल्याण त्याचा उल्लेख करायचा आहे, तुम्हाला पाठवण्यात येईल, QR code पाठवण्यात येईल. तुम्हाला वाटलं तुम्ही पेमेंट करू शकता, तुम्हाला त्या सगळ्या नोट्स वगैरे आणि टेस्ट पेपर भेटून जातील. महाराष्ट्रामध्ये दोन आदिवासी वांशिक गट असून ते भिल्ल आणि गोंड म्हणून ओळखले जातात. बघा बरं, महाराष्ट्राबद्दल बोलतोय. पहिलं विधान. दुसरं, महाराष्ट्रातील आदिवासी गट हे प्रामुख्याने नंदुरबार आणि खानदेशचा आसपासचा भाग, कोकणातील पालघर जिल्ह्यामध्ये केंद्रित झालेले आहेत. जीकेचा प्रश्न आहे, बरोबर काय आहे? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, महाराष्ट्रामध्ये भिल्ल आहे, यस. गोंड आहे, यस. पहिलं विधान तर बरोबर आहे. दुसरं, हे आदिवासी आपल्याला माहिती आहे, नंदुरबार हा आदिवासींचा जिल्हा म्हणतो आम्ही, यात तर काही शंकाच नाहीये. खानदेशचा आसपासचा भाग आपण बघतोय, थोडंसं नाशिक वगैरे तो पट्टा जो आहे तिकडे, आणि पालघर वगैरे तो पट्टा सुद्धा. पुढे कोकणातला पालघर ते तर दिलंच इथे. दोन्ही विधानं बरोबर आहे. प्रश्नामध्ये दर्जा क्वालिटी आहे. या पद्धतीच्या प्रश्नांचा सराव तुम्ही करायला लागलात तर मग तुम्हाला कोणी हरवणारा नसणारच या इथे, कारण की या पद्धतीचे प्रश्न म्हणजे हे हाय लेवलचे प्रश्न याच्यामधले मी घेतलेले आहे. ब्राह्मो समाज कराराचे लेखक कोण होते? बघा कोणी लिहिलंय ब्राह्मो समाज करार. त्यांनी कलकत्ता शहराच्या पलीकडे ब्राह्मो समाजाला निश्चित स्वरूप दिले आणि लोकप्रिय केले ते नेते ब्राह्मो समाजाचे ईश्वरचंद्र विद्यासागर, देवेंद्रनाथ टागोर, केशवचंद्र सेन, राजाराम मोहन रॉय. 10 नंबरचा प्रश्न आहे बघा. पहिला मुद्दा, ब्राह्मो समाजाचे संस्थापक राजाराम मोहन रॉय, ज्यांचा अभ्यास अर्धवटे ते दनादन दनादन 4ला मारते, पण घरी गेल्यावर मग गोंधळे. हे काम केलं होतं देवेंद्रनाथ टागोर यांनी. ब्राह्मो समाज करार नावाचं जे पुस्तक आहे ते यांचं आहे, हे नीट लक्षात ठेवा. देवेंद्रनाथ टागोर यांचं कार्य या ठिकाणी महत्वाचे. हा, स्थापना कोणी केली? राजाराम मोहन रॉय. त्या आधीचं मग त्याचं नाव काय होतं? आत्मीय सभा. ते मग 1825 28 वगैरे त्या तारखा या आहेत त्या. नद्या महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यातून वाहतात. प्राणहिता, वैनगंगा दोन्ही की दोन्ही नाही? गडचिरोलीमधून वाहणार आहे. बघा भूगोल आहे महाराष्ट्राचा. प्राणहिता वाहते, वैनगंगा वाहते गडचिरोली मधून, दोन्हीही विधानं बरोबर आहेत.
पुढे, यादव राजवंशाच्या भिल्लम पाचवा याची राजधानी औरंगाबाद जवळील देवगिरी होती. भिल्लम पाचवा, देवगिरी राजधानी. शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळातील शेवटची भरभराटीला आलेली राजसत्ता यादवांची होती. बघा, दोन्ही विधान बरोबर आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. यादव राजवंशाचा भिल्लम पाचवा याची राजधानी औरंगाबाद जवळील देवगिरी होती, हे विधान बरोबर आहे. शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळातील शेवटची भरभराटीला आलेली राजसत्ता यादवांची होती. यस, हे सुद्धा बरोबर आहे. दोन्ही विधान बरोबर या ठिकाणी आहेत. इंटरेस्टिंग आणि महत्वाचे आहे. कोणत्या वर्षी भारतीय विज्ञान शिक्षण व संशोधन संस्था पुणे या संस्थेची स्थापना झाली? IISER Pune, 2004, 6, 3, 8. भारतीय विज्ञान शिक्षण व संशोधन संस्था. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहात. थोडी नवीन संस्था आहे आणि पुण्यामधल्या संस्था वारंवार विचारलेल्या आपण बघतोय. 2006 मध्ये ही संस्था स्थापन झाली होती. सरकारचा खर्च त्याच्या महसुलापेक्षा जर जास्त असेल तर त्याला तुम्ही काय म्हणणार? डिफॉल्ट वित्तपुरवठा, तूट महसूल, बजेट तूट, डिफॉल्ट महसूल. डिफॉल्ट इंग्रजी शब्द प्रयोग. खर्च महसुलापेक्षा जास्त आहे. अर्थसंकल्प 3 प्रकारचे असतात. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अर्थसंकल्प 3 प्रकारचे असतात, तुटी असतात. या ठिकाणी बजेट तूट असं आम्ही म्हणणार. जेवढा खर्च जास्त आहे ना, महसूल समजा 10 रुपये आहे, खर्च 11 रुपये आहे, 1 रुपया बजेट तूट झाली. ओके. समाज कल्याण भरतीची गृहपाल, महिला, जनरल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखकची या ठिकाणी बॅच आपण बघतोय, टेस्ट सिरीज बघतोय. तुमच्यासाठी abhyas katta ऍप्लिकेशनवर अवेलेबल आहे. खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झाले बघा. निरीक्षक, गृहपाल, लघुलेखक, टंकलेखक सगळ्यांसाठी एकच बॅच आहे. सिलेबस सेम आहे, त्यामुळे तुम्ही या बॅचला बिनधास्तपणे जॉईन होऊ शकतात. सगळं मटेरियल तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. टेस्ट पेपर सुद्धा तुमच्या बॅचमध्ये आहे. बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट पेपर ऍड केलेले आहेत, तसे व्हॉट्सअपला मी पाठवेल, तुम्ही त्या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. घेतल्यानंतर अष्टकांचा नियम, विज्ञानाचा प्रश्न आहे. लेवेशियर, मेंडेलिव्ह, न्यूलँड, डोबेरायनर, त्रिक कोणाची, अष्टक कोणाची आणि आधुनिक आवर्त सारण्या कोणी मांडल्या, कोणी मांडली? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. डोबेरायनरची त्रिके आहेत, मग ती त्रिके आम्हाला त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. आणि न्यूलँडची अष्टका आहे, त्यांनी ते संगीताचं जे सारे ग म प ध नि सा तशा पद्धतीने ती मांडणी केली होती. त्यांना आर्किटेक्ट राजा असे संबोधण्यात आले. आर्किटेक्ट राजा कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जगाने मुघल साम्राज्याच्या कला आणि संस्कृतीचा अनोखा विकास पाहिला. मुघलांच्या काळातली कला संस्कृती त्यांनी पुढे नेली. आर्किटेक्ट राजा म्हटलं गेलं तो बादशहा, मुघल बादशाह कोण?
शहाजहान, जहांगीर, औरंगजेब, अकबर. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो शहाजहान नावाचा मुघल बादशाह आहे. कोण? शहाजहान. टिंबटिंब सामुद्रधुनी ही जावा आणि सुमात्रा बेटांना वेगळं करते. बघा, जावा आणि सुमात्रा बेटांना वेगळं करणारी सामुद्रधुनी कोणती असा प्रश्न आहे. सुंदा, युकाटान, मलाक्का, कुक. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. जावा आणि सुमात्रा बेटांना वेगळी करणारी सुंदा समुद्रधुनी कोणती? सुंदा सामुद्रधुनी. थोडं वेगळं हटके जागतिक भूगोलाकडे थोडस जातोय. नॉटिकल मैल आम्ही कशाला म्हणतो? एकक आहे. नॉटिकल मैलामध्ये कशाचा वेग मोजला जातो? विमानाचा वेग कशामध्ये मोजला जातो माहित असलं पाहिजे तुम्हाला. मग एक नॉटिकल मैल म्हणजे किती मीटर? 18 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. एक नॉटिकल मैल म्हणजे 1852 मीटर, म्हणजे जवळपास 2 किलोमीटर. खिंड ही उत्तराखंड आणि तिबेटला जोडते कोणती खिंड? आणि ती गंगोत्रीच्या उत्तरेला आहे. बघा, खिंडीला ला असं म्हणतात, ला. आणि मग त्या ठिकाणी दिलंय सिक्कीला, झोजीला, बारालापचाला, मुलिंगला, उत्तराखंड आणि तिबेटला जोडणारी. आता या खिंडी सगळ्या तिथे तुम्ही नकाशा बघितला, वरचा जो भाग आहे आपला त्या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या खिंडी दिसतील. 19 नंबरचा प्रश्न आहे. मुलिंगला आहे जी तिबेट आणि उत्तराखंडला जोडते आहे. संसदेची सभागृहे कोण बोलावतं? पॉलिटीचा प्रश्न. कोण बोलावते? संसदेची सभागृहे बोलवण्याचा अधिकार कुणाला आहे? पंतप्रधान, स्पीकर, उपाध्यक्ष, अध्यक्ष. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंटरेस्टिंग. संसदेची सभागृहे बोलवण्याचा अधिकार अध्यक्षांकडे आहे. सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात म्हटलंय? विस्तार अधिकारी, सभापती, उपसभापती, गट विकास अधिकारी. 21 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव असतात विस्तार अधिकारी. सचिव म्हटलोय आम्ही. सरपंच समितीचे अध्यक्ष कोण असतात? ते पंचायत समितीचे उपसभापती हे अध्यक्ष असतात, तेही लक्षात राहू द्या. लेडी डफरीन फंड महिलांच्या शिक्षणाकरता मदत करण्यासाठी होता. बघा, कोणत्या महिला पण, परिचारिका, डॉक्टर, परिचारिका आणि सुईन, डॉक्टर परिचारिका सुईन, कोणत्या महिला? महिलांचं शिक्षण आहे, लेडी डफरीन फंड आहे, तो जमा केला आहे, पण कोणत्या महिलांसाठी तो दिला गेला? तो परिचारिका ज्या होत्या, मुख्यत्वे परिचारिका नर्स, त्यांच्या शिक्षणासाठी तो दिला गेला, जमा केला गेला. पुढे जातोय मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कोणता ग्रंथ होता जो त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध होतोय?
डेमो टेस्ट ज्यांना पाहिजे आहेत त्यांनी हा नंबर नोट डाऊन करून घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करून टाका, तुम्हाला टेस्ट पेपर भेटून जाते. म्हणजे डेमो भेटतील, तुम्हाला आवडले तर त्या पेमेंटनुसार तुम्हाला पुढे त्याच्या डिटेल्स टेस्ट भेटतील. निधनानंतरचा ग्रंथ, भारतातील जाती, जातीभेद निर्मूलन, बुद्ध आणि त्याचा धम्म, शूद्रपूर्वी कोण होते? बघा बरं, 23 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बुद्ध हा आणि त्याचा धम्म, बुद्ध अँड his धम्म हे डॉक्टर आंबेडकरांचं पुस्तक आहे. निधनानंतर प्रसिद्ध होते. महात्मा ज्योतिबा फुले, सक्तीचं प्राथमिक शिक्षण याची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केलेली आहे? महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली आहे. सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी. सायमन आयोग, नेहरू आयोग, मोर्ले मिंटो, हंटर. 1882 मध्ये तो आयोग आला होता. तो आयोग पुढे सुद्धा येतोय. ते जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याच नावाचा आयोग येतोय. 24 नंबरचा प्रश्न आहे. हा, ते दोन्ही हंटर तेच आहे का ते तुम्हाला सांगावं लागेल. हंटर, हंटर. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे, सब भूमी गोपाल की. तुम्ही कुठेतरी वाचलं असेल, ऐकलं असेल. म्हणजे जमीन दान, जमिनीचं वाटप. काही लोकांकडे हजार हजार एकर जमिनी होती, त्यांच्यातल्या काही 2, 5, 10 एकर गरिबांना देण्याचं काम यांनी केलं. ते कोण होते? त्यांनी देशभर यात्रा काढली. विनोबा भावे, महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, विनायक दामोदर सावरकर. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विनोबा भावे यांनी हे महान असं कार्य केलं. आणि तुम्हाला असं काहीतरी करायचं असेल, आपली पोस्ट काढायची असेल, आपल्याला महान कार्य काय आपल्यासाठी सध्या आपली पोस्ट काढायची, स्टेबल व्हायचं, तर abhyas katta ऍप्लिकेशन आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे, TIT ची बॅच आहे, कंबाईनची सुद्धा तुम्हाला बॅच चालू आहे. चला, नक्कीच तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. थांबूया, धन्यवाद.